मी राजकारणात यायच्या अगोदर कोणाला काही एक दमडा भेटायचा नाही भेटायचा का तुम्ही तुमच्या आजोबांना वडिलांना त्यांना विचारा तुम्हाला एक दमडा भेटत नव्हता आणि म्हणता सरकार सरकारची योजना आहे त्यावेळी काय झोपले होते तुम्ही हे पुढारी जे सांगतात सरकारची योजना आहे हे पुढारी झोपले होते का कारण दिल्या तुम्हाला सवलती मी आलो राजकारणामध्ये मी आल्यापासून तुम्हाला भेटायला लागलं मी तुम्हाला आता सुप्रियाताईने सांगितलं तुम्हाला सर्वात पहिले मी सुरू केलं निवडून आल्यानंतर संजय निराधार योजना त्याच्यामध्ये विधवा बाया असतील भूमिहीन शेतमजूर असतील त्याच्यानंतर अपंग असतील अशांना मी निवडून निवडून दिलं तुम्ही पंच्याण्णव साली मी सोळा हजार लोकांना पहिल्या वर्षातच पगार सुरू करून दिले सोळा हजार लोकांना आणि ते पगार सुरू केले यांना वाटू लागला आता हे सर्व गावी साहेबांच्या बरोबर जाणार पगार सुरू करून दिले म्हणून तुम्ही माझ्या बरोबर येणार आता तुम्हाला सुरू केलं यांना भीती वाटली यांनी सांगितलं त्यांची शेती आहे त्याचा पोरगा नोकरीला आहे असं करून अर्ज केले त्यांनी आणि तुम्हाला काही दिवस संजय निराधारची योजना बंद पाडण्यापेक्षा हळूहळू हो हो सुरू झाली त्याच्यानंतर शेतकऱ्यांना मी विहिरी विहिरी मंजूर करून दिल्या विहिरीसाठी पैसे मंजूर करून दिले, दिले। ते मी यांनी त्यावेळेला तक्रार देऊन बंद पाडल्या यांनी बंद पाडण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही मला सांगा ना यांनी एक योजना दिली आदिवासींच्या योजना बंद पाडल्या शेतकऱ्यांच्या योजना बंद पाडल्या याच्याशिवाय काम धंदा उरलेला नाही मला सांगा एक योजना यांनी दिले या चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी एक योजना दिली सांगा मला किंवा या जिल्ह्यातला कुठला पुढारी आहे कुठला पुढारी आहे त्या पुढाऱ्याने एकतरी योजना तुम्हाला दिली का अरे सरकारच्या योजना तुम्ही इतके दिवस काय झोपा काढल्या का, का नाही दिल्या आणि आता म्हणतात सरकार देत आहे अरे सरकार देत आहे पण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे माणिकला भावित होते खासदार इतके वर्ष का आणून दिले दिल्लीहून हिनाताई खासदार झाली हिनाताईने घरकुल योजना तुमच्यासाठी आणले सुरुवातीला मोदी साहेबांनी जाहीर केलं की प्रत्येकाला घर देणार प्रत्येकाला घर देणार म्हणजे कोणाला दोन हजार अकरा साली जनगणनेमध्ये ज्याने सांगितलं होतं त्यांना घर देणार मग हिनाताईने आम्ही फिरत होतो लोक म्हणायचे आमचे नावच नाही आम्हाला भेटलेच नाही हिनाताईने पुन्हा लोकसभेमध्ये प्रश्न विचारला आमच्याकडे खूप लोक राहून गेलेले आहेत घरकुलासाठी त्यावेळेला मोदी साहेबांनी सांगितलं उरलेले सर्व आहे त्यांचा सर्वे करू आणि सर्वे करून त्यांनाही घर देऊ आणि तुम्हाला त्या यादीला ड यादी म्हणून नाव सांगितलं आता हिना ताईने त्या ड यादीला मंजुरी मिळवून दिलेली आहे त्याची तुम्हाला घरं मंजूर झाली आहे प्रत्येक गावामध्ये कुठे शंभर दोनशे चारशे पाचशे घरं मंजूर झाली आहे आणि ती तुम्हाला मिळाली का हिनाताईने प्रयत्न केला माणिकरावने के का प्रयत्न केला नाही हर घर बिजली नावाची योजना हे जे केबल गावामध्ये टाकले ना ती योजना पण हिनाताईने दिल्लीहून आणली ती देण्याचा प्रयत्न केला दे त्याच्यानंतर गॅस वाटले वाटले की नाही गॅस भेटले की नाही तुम्हाला हय मुख्य झाले काय बोला ना भेटले की नाही मग बघा हिनाताईने नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन लाख महिलांना गॅस दिले दोन लाख एवढे मोठ्या प्रमाणात देशामध्ये सर्वात जास्त गॅस वाटणारी खासदार हिनात आहे आता जल जीवन मिशनची योजना आणली हिनाही नाही तर अशा पद्धतीच्या योजना तुम्हाला आणून पोहोचवण्याचं काम केलंय हिनाताईने म्हणा मी असेल सुप्रिया ताई असेल हे गावीत परिवारानं हे काम केलं आहे या जिल्ह्यातल्या कुठल्या कोणी केलं नाही कुठल्या आमदारानं केलं नाही कुठल्या खासदाराने केलं नाही या जिल्ह्यातला हे काम आम्ही तुम्हाला द्यायचं करतो तर येऊन खोडा घालायचं काम करतात हे तोडून टाका हे फोडून टाका असं करा तसं करा जो नाही कोणाचं काय असे ना कोणी करा बिचारा भेटलं समाधान आम्हाला आहे आम्ही खूप शिकलेलो आहोत आम्ही मोठ्या नोकऱ्या आम्हाला ते दोन्ही पोलीन मला मी भेटले असतात मस्त आरामशीर खाल्लं असतात पण तुम्हाला मदत करायची तुम्ही ज्या दिवशी पार उभे राहिले आम्हाला आनंद आहे आणि म्हणून सर्वांना मिळावं म्हणून आम्ही करतोय मी भांडे तुम्हाला सांगतो या माझ्या निवडणुकीच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस हजार लोकांना भांडे दिले आम्ही पंचेचाळीस हजार त्याच्यापैकी चाळीस हजार माझ्या मतदारसंघात आणि पाच हजार बाकीच्या जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर आता मंत्री ले, ले। मंत्री मला मंत्री महोदय म्हटले गावी साहेब आता योजना सुरू करायची आम्हाला तर तुम्ही सुरू करा म्हटले मग मी मंत्री महोदयाने सांगितलं कामगार विभाग सुरू करेल वाटलं मग एक महिनाभर बघितलं आणि सुरू केलं नाही मी मंत्री महोदयाने म्हटलं सुरू झालं नाही योजना मला प्रवीण बी म्हणजे योजना सुरू नाही झाली साहेब आपल्याकडे मी त्या मंत्री महोदयाना सांगितल्याने सुरू केलं काय करतात कि तुमने केले केले था। था कुणा -कुणा ही योजना मी सुरू करायला लावली तर म्हणे आमच्या महायुतीने केलं म्हणतं महायुतीने आणि मग काय करायचं महायुतीने केलं तर महायुतीच्या इलेक्शनच्या वेळेला कुठे गेली होती तुमची युती असे लबाड लोक आहेत यांच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे आलं लक्षात त्यांना कोणाकोणाचं हिसकवण्याचं माहीत आहे कोणाचं असलं ना ते हिसकवून घ्यायचं कोणाचं कोण मरून गेलं कोणी नाही स्वतःच्या नावावर जमीन करून काय धंदे सुरू झाले असं आहे आणि आदिवासींचे योजनाच्या विरुद्ध तक्रारी केल्या खूप लफड्या करून ठेवल्या आता त्या लफड्यामुळे परती उघडे आणि होईल काय वाटतं ते तर म्हणून हे बघा आमचं काम आहे तुमची सेवा करायची तर होते त्यांचे फॉर्म भरून घेतले त्यांना पैसे मिळाले नंतर दुसरं तीर्थदर्शनाचे फॉर्म आम्ही भरून घेतले घरी पण भरले त्या नाट्य मंदिरात पण भरले आणि जेव्हा गाडी सोडायची वेळ आली तेव्हा हे सांगायचे भरू नका इलेक्शन आलं म्हणून हे फॉर्म भरून राहिले असं म्हणून करायचे हेच हे बांधन करणारे आणि गाडी सोडायच्या दिवशी त्या सर्वांना होतं नऊशे लोकांना आम्ही फॉर्म भरल्यानंतर तिथे डपडे घेऊन आहे पहिले डफळे वाजवू लागले जसे काय त्यांनी रेल्वे स्टेशन रेल स्टेशनवर तसले लबांडोख काय करायचं पण काय आता जीवनामध्ये असे बरे वाईट माणसं असतात दुर्लक्ष करायचं जोडून द्यायचं म्हणून म्हणायचं पण आपाप आप काय सरकार बरोबर करत असत त्याच्यावर तुमच्या मुलांचा शिक्षणाचा सर्व खर्च हे मंडळ देतं ज्या शाळेमध्ये ज्या कॉलेजमध्ये तुमचा मुलगा शिकतो आहे तिथून त्याचा दाखला आणायचा दाखला म्हणजे काय तिथून घेऊन आणायचं हा या वर्गात शिकतो आहे नाव पोराचं नाव शिकतो आहे आणि ति, तिथल्या मुख्याध्यापकाच्या शिक्कान दिलं का तुम्ही तो अर्ज करायचा कामगार मंडळाकडे अर्ज केला का तुम्हाला पैसे मिळतात पण प्रत्येक गोष्टीसाठी अर्ज करावा लागतो बिना अर्जाचं काय मिळत नाही